नमस्कार, मी मेसाई जवळग्याचा सरपंच असूनसुद्धा मी आतापर्यंत एजंटला, कंपनीला, पोलीस स्टेशनला, ता तलाठी ऑफिसला, परत कलेक्टरला सगळ्यांना सांगून मी नोटीस दिलेली आहे. आमच्या ग्रामपंचायतीची नवीन पाईपलाईनीचं पूर्णपणे नुकसान केलेलं आहे. आज आमच्या गावात प्यायला पाणी भेटत नाही. ह्यांना सांगून वेळोवेळी सांगूनसुद्धा कुणीही दखल घेत नाही आणि बाहेरचे गुंड येऊन आमच्या गाववाल्यावर दादागिरी करतात, आमच्यावर दादागिरी करतायत. ह्याचा जर कुणाला काही कमी जास्त झालं तर ह्याला सर्वस्व प्रशासन जबाबदार असेल, तुळजापूर पोलीस स्टेशन जबाबदार असेल. आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊनसुद्धा आम्ही सांगूनसुद्धा याची कोणी दखल घेतलेली नाही. उलट चार पाच पोलीस येऊन आमच्यावरच दादागिरी करतात, आम्हालाच प शांत बसवतात, शेतकऱ्यावर अन्याय करतात. ह्यांना मी व वेळोवेळी माहिती देऊनसुद्धा आमच्यावर कुणीही मदतीला येत नाही. प्रशासनाला मी वेळोवेळी पत्र दिलेत, वेळोवेळी सांगूनसुद्धा कुठलंही प्रशासन येत नाही. व्हिडिओ पाठवले, फोन केले तरीही कुणी त्याला दखल घ्यायला तयार नाही आहे. जरी काय उद्याच्याला ह्या जगताप घराण्याचं किंवा लोखंडे घराण्याचं किंवा आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना कुणा जर मारहाण झाली, सर्वस्व प्रशासन जबाबदार असेल. ही मी आता उद्याच्याला मंत्रालय स्थापन झाल्यानंतर मंत्रालयात सुद्धा मी जाणार आहे आणि ह्याची दखल घ्यायला लावणार आहे. उपोषण वेळ आली तर आम्ही सगळे गावकरी मिळून उपोषण करू, कलेक्टर ऑफिसला पण जाऊ आणि मंत्रालयात पण घेऊन जाणार आहे.
कोणच्या पवनचक्कीचं नाव काय आहे त्या?
पवनचक्की रेन्यू पवनचक्की म्हणून आहे. एन ओ सी देताना पण मी त्यांना बोललो होतो की एन ओ सी देत आहे मी तुम्हाला, त्यावेळेस आमच्या गावातल्या ट्रॅक्टर, जी सी पी जे आमचे बेरोजगार गावातले लोक आहेत त्यांना रोजगार द्यावा, हे माझं त्यांच्याशी बोलणं झालं होतं. परंतु तसे ते त्या पद्धतीने वागलेसुद्धा नाही आहेत. ह्याच्यामुळे माझ्या गावकऱ्यांच्या तरुण पोरांचं माझ्या नुकसान होत आहे. तरी त्यांनी ते तर शब्दाला जागलेच नाही आहेत आणि प्लस अजून बाहेरचे गुंडे घे घेऊन इथं आमच्यावर दादागिरी करतात. येत नाही. हे बघा, एक महिना झालं ही पाईपलाईन फोडलेली आहे, इथं फोडली आहे, इथं फोडली आहे, इथनं बदा बदा पाणी जातं आहे. मी सांगतोय त्यांना की आमच्या गावातल्या लोकांना पाणी पुरवठ्याची नवीन पाईपलाईन केलेली आहे, पाणी पुरवठ्याची पाईपलाईन आहे, त्यांना पा गावाला पाणी प्यायला नाही आहे. सांगून सुद्धा ते ऐकत नाहीत.
माझे नाव गोविंद सूर्यभान जगताप, मी राहणार जवळगा मेसाई, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. ती माझ्या शेताचं तर नुकसान केलेच केले केले त्यांनी. माझ्या शेतामध्ये मुरुम टाकून मला न विचारता मुरुम टाकला, गाड्या नेल्या, रस्ता केला, माझ्यावर अन्याय केला. त्याचबरोबर माझ्या या बागेचं पण नुकसान केले. बघा तुम्ही या झाडावर गडे किती आहेत, प्रत्येक झाडावर गडं बघा, फक्त पाच दहा पंधरा लय झालं वीसच्या पुढे एका बी झाडावर गडं नाहीत माझ्या. तुम्ही बघा हे वाटल्यास शूटिंग करून. त्यांनी नुकसान केलं. मी सांगण्याचा प्रयत्न केला, पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पोलीस स्टेशननं माझी दखल घेतली नाही, उलट त्यांचीच दखल घेऊन माझ्यावर अन्याय करण्यासाठी पोलीस स्टेशन इथं आलं.
त्याचबरोबर तीन वेळेस गुंडा आले कंपनीचे गणेश पाटील, संभाजी दंडगोले आणि रणवीर सिंग या कंपनीचे प्रतिनिधींनी माझ्यावर दमदाटी केली. आणि आज तर त्यांनी फार अति अन्यायाची गोष्ट केलेली आहे. एक सत्तर गुंड आणले, स्का काळ्या कलरच्या स्कॉर्पिओ, एक दहा ते बारा स्कॉर्पिओ आले होते भरून, त्या गुंडांनी भरून. त्या गुंडांनी तेवढा अत्याचार केला, अन्याय केला आपल्यावर की काय सांगण्याची गोष्टच नाही. फार त्यांनी शिव्या द्यायला लागली, शिवीगाळ केली, मारा लागली, रस्ता जाऊ दे, तुझ्या बापाचा काय, तुझं काय नुकसान झालंय, असली शिवेगाळ करायला लागली त्यांनी. एवढा अत्याचार चालत नसतो. ह्याची प्रशासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी, नाहीतर आम्ही काय तर आम्हाला स्वतःच्या जीवाला करून घेणार ही शंभर टक्के ठरलेलं आहे. आम्ही लय अतिशय अत्या अन्याय सहन केलेला आहे की प्रशासनानं आता ठरवावं काय यांच्या यांचं वाटोळं होऊ द्यायचा का चांगलं होऊ द्यायचं.
तुम्ही तुम्ही घडलेली घटना तर सांगता का नाही प्रामाणिक
ऐका ना,
शंभर टक्के साहेब, शंभर टक्के.
इमानदारीनं? मग तुम्ही आता का सांगितलं नाही?
कुठं साहेब सरला कसं बोलणार एस पी साहेबांना मी आता मी माझ्या
अरे असं कसं म्हणता?
ऐका ना, हो
सिनियरला बोललो.
अहो, मग झालेलं चुका तर सांगायला पाहिजे ना.
बरं सांगायचं नव्हतं तर आता जर पोरांनी दगडफेक केली असती कुणाचं नाव घेतलं असतं तुम्ही?
कोणाचा दगडफेक तर आमचं नाव देते साहेब त्यामध्ये.
नाही नाही, दगड मारली असती, दगड दगडफेक केली असती गाव दवाखान्यात, तुम्ही कुणाला बोलला असते?
अहो त्यांनी डायरेक्ट दमदाटी करायला लागले तर तुमचं काम आहे का नाही शेतकऱ्यावर दमदाटी करू नका म्हणून.
असं कसं हो?
हो साहेब, त्या विषयच नाही साहेब.
हा,
हो
आमचे नाव
तुम्ही काय बोललो ना
तुम्ही असं
घेतलं ना.
शेतकऱ्या बरं साहेब ऐका, बोललो की साहेब ऐका, बोललो.
दमदाटी करायला लागले? बोललो का सांगा मला फक्त, तुम्ही दमदाटी करायला लागले
जर तुम्हाला जर वाटत नसेल का तर त्यांचा एक विषय.
बर ओ, तुम्हाला शासनानं अधिकार दिला
बोललोच ना म्हणून काय काय
हम्म
ना, तुम्ही त्या कंपनीत ए ही गुंड बिंड का आणले मला म्हणलो का तुम्ही?
हा राईट राईट बरोबर
म्हणलो का तुम्ही सांगा ना.
म्हणलो का सांगा तुम्ही?
साहेब, आपल्याला त्यांचं माहितीच नाही गुंड आहेत म्हणून.
अहो, माहिती नाही तर तुम्ही आले सोबत कसं काय?
अरे काय
आता ऐका साहेब, ऐका बरं ऐका,
तुम्हाला माहिती नाही ना? एक मिनिट माझं ऐका, तुम्हाला माहिती नव्हतं तर मग सोबत का आले तुम्ही?
सांगतो तुम्हाला, ऐका
का आलो तुम्ही सोबत?
का आले तुम्ही?
बरं सांगतो एक मिनिट ऐका की.
हा सांगा.
बरं
आमची ऑलरेडीच गाडी तुमच्या गावातनं पहिल्यांदाच ती टीम आहे का तिकडली पॉईंट, त्या पॉईंटला डायरी नोंद केलेली आहे, त्या पॉईंटला ऑलरेडीच आम्ही येऊन थांबले होतो
हा हम्म हा
बर आले, ऐका ओ साहेब, ओ लिंब ऐका ओ लोमटे, ऐका हो तुम्ही.
पॉईंट चालू करण्यासाठी. मग आता बोला बोला साहेब.
आलो, तुम्हाला माहिती नाही, तुम्ही जागेवर आलो इथं, ऐका की आलो गाडीच्या खाली तुम्ही उतरलो उतरलो हा उतरल्यानंतर काय झालं सांगा बरं पुढे.
हा हा ते काय म्हणते सर? हा हो साहेब. आता त्यांची जी आली माणसं बाबा काही मी सांगतो तुम्हाला, निलेश निलेश गायराचे साहेब बोलू शकतो.
कुणाचे कुणाचे कुणाचे
साहेब मी नाव कसं की मला पुढचा जर माणूस असा तुम्ही निलेश गायरा म्हणणार तर मीच म्हणणार, आता मला जर माणसं माहिती पाहिजे की
बर माणसाचं नाव घेऊ नका.
ती लोक्या नव्हता का? लोक्या ती लोक्या कोण होतं ते अमोल लोके
कोण कोण. आता सर तुम्ही गावाला लक्षात राहू द्या, आमच्या जर ओळखीची असते आमच्या जर ओळखीची असते तर आम्ही ड्युट्या कशाला केल्या असत्या?
लाके ती लाके नव्हता का तिथं? मग ती गाववाले होते का आलेले आलेले?
कोणची? आता आमच्यासोबत त्यांचा अर्थ अर्थ गाव आयुष्यात संबंध आला नाही.
संबंध नव्हता तर तुम्ही यायचंच नव्हतं ना.
आज सहा दिवस झाले आमची ड्युटी तर चिवरी पॉईंटला लागली, आज सहा दिवस झाले, फक्त सहा दिवस.
अहो साहेब, त्यांनी आलते का नाही एवढं सांगा मला.
अहो आधी की मी म्हणतो कोणी पण राहू द्या.
हा मग तुम्ही तसंच सांगा ना.
काल परवा दिवशी आली होती सगळी तिथं दोघं तिघ जण असतील.
हा आमची नाईटला असते बघा ड्युटीला, कंटिन्यू नाईटला येते, डेला येते ती.
म्हणजे तुम्ही ऐका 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 साहेब, ओ साहेब, तुम्ही चोराला प्रोटेक्शन देता गुंडांना?
देणार नाही साहेब, चोराला शंभर टक्के देणार नाही, शेतकऱ्यासाठी अर्ध्या रातचं पण देणार, तुम्ही किती पण म्हणा.
मग दिलंच की त्यांच्या बरोबर आलो की तुम्ही. अहो मग त्यांच्यासोबत आलो ना, तुम्हाला शेतकरी पैसे दिले का?
अहो तुम्ही शेतकऱ्याची काय बाजू घेतलं ना, डायरेक्ट
आता एक सांगा,
अहो पवनचक्की मोटरसायकल चालल्या गावात चाललंय.
गुंडाला प्रोत्साहन दिलं तुम्ही. माझ्या शूटिंग मध्ये आहात तुम्ही. गुंड काय काय म्हणणार तुम्ही निवांत आहो.
गाड्या कोणाच्या तर पवनचक्कीच्या गाड्या आहेत.
तुम्ही बोलू शकत नाही साहेब त्यांना, आपला काय संबंध
हो का गुंडावाला बोलू शकत नाही म्हणे.
म्हणजे मग आम्हाला का बरं बोलवलं तुम्ही?
कुणाला?
आम्हाला जावा तुम्ही, थांबू तुम्ही यायचं ना
तुम्हाला पण काय बोलू नाही साहेब.
तुम्ही गुंडाला काय बोल?
इथं.
Maharashtra Police News चोवीससाठी तुळजापूर प्रतिनिधी प्रवीण राठोड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.